क्षी जिनपिंग राजवटीची बारा वर्ष. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया क्षी जिनपिंग राजवटीची बारा वर्ष. मित्र हो, क्षी जिनपिंग यांनी दोन हजार बारा साली चीनची सत्तासूत्र सांभाळली. क्षी चीनला संपूर्ण जगाच्या उत्पादन क्षेत्रातला महत्त्वपूर्ण वाटा मिळवून देण्यात यशस्वी झाले. डेंग यांच्या अर्थसुधारणांच्या मजबूत पायावर जिनपिंग यांनी उत्तुंग इमारत उभी केली. क्षी यांच्या यशात त्यांनी राबवलेल्या तीन सूत्री कार्यक्रमाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. एक म्हणजे अर्थचक्रावर कठोर नियंत्रण. यात चिनी बँकांवर, वित्त संस्थांवर, कर्ज वितरणावर क्षी यांनी करडी नजर ठेवली. बँका सढळ हातानं कर्ज देत राहतील तरीही बुडीत खात्यावरचं कर्जाचं प्रमाण वाढणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली. दुसरं सूत्र, क्षी यांनी प्रशासन अतिशय कार्यक्षम बनवण्यावर भर दिला. उद्योगधंद्यातले अडथळे दूर केले. प्रशासन उद्योगस्नेही होण्यावर भर दिला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या प्रकल्पाच्या उभारणीचा प्रस्ताव आला तर तो केवळ नऊ दिवसात पारित होऊन त्याला सरकारी परवानगी मिळेल असं त्यांनी पाहिलं. ही सर्वच विकसनशील देशांमध्ये जवळजवळ अशक्यप्राय गोष्ट आहे, फक्त नऊ दिवसात. तिसरं सूत्र, जिनपिंग यांचं सगळ्यात मोठं यश म्हणजे सरकारी आणि खाजगी उद्योगातल्या सीमारेषा धूसर करणं. म्हणजेच सरकारी कंपन्यांनी खाजगी कंपन्यांइतकाच नफा कमावला पाहिजे, कार्यक्षम बनलं पाहिजे याच्यावर त्यांनी भर दिला आणि हे धोरण यशस्वी करून दाखवलं. जिनपिंग यांनी आपल्या या तीन सूत्रांवर गेली बारा वर्ष भक्कम प्रशासकीय पकड ठेवल्यामुळं उत्पादन क्षेत्रात अभूतपूर्व वाढ झाली. संपूर्ण जग सॉफ्टवेअरकडे लक्ष देत असताना जिनपिंग यांनी मात्र हार्डवेअरकडे लक्ष दिलं. जगात वितरित होणारे कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल यांची निर्मिती चीनमध्ये होईल यात त्यांनी लक्ष घातलं. त्यामुळं ॲपलपासून इंटेलपर्यंत सगळ्या जगप्रसिद्ध कंपन्यांचं निर्मितीचं क्षेत्र चीन राहिलं आहे. जगातल्या प्रत्येक देशातलं अगदी लहानसहान वस्तूंचं उत्पादन चीनमध्ये होईल हे त्यांनी प्रयत्नपूर्वक पाहिलं. त्यामुळंच भारतातले दिवाळीचे फटाके असू द्या नाहीतर सजावटीचं लहानसहान सामान असू द्या, सर्व चिनी उत्पादनं भारतीय बाजारपेठेत गेल्या दहा वर्षात आपण पाहतो आहोत. असं सर्व जगभर झालेलं आहे.
जगभरातले वारे आपल्या देशात येणार नाहीत याकरता जिनपिंग फार सजग आहेत. त्यामुळं फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर या प्रत्येक प्रसारमाध्यमांना त्यांनी पर्यायी चीनी ॲप विकसित केलेले आहेत आणि ते ॲप सगळे स्थानिक भाषेत असल्यामुळं लवकरच लोकप्रिय झालेले आहेत. फेस रिकग्निशन यासारख्या सॉफ्टवेअरमुळं संपूर्ण चीनमधल्या प्रत्येक हालचालीवर जिनपिंग यांनी नजर ठेवली आहे. कोविड काळात सुरुवातीला जरी चीनी प्रशासन हादरून गेलं होतं तरी औषध निर्मिती क्षेत्रात एकूणच दोन हजार अठरा सालापासून त्यांनी केलेल्या प्रगतीमुळं दोन वर्षात चीनी अर्थव्यवस्था सावरली. अमेरिका कितीही टीका करत असली तरी जिनपिंग यांच्या कार्यक्षमतेची दखल घेतल्याशिवाय त्यांनाही पर्याय राहत नाही. जिनपिंग यांनी जगातल्या प्रमुख बाजारपेठात खूप मोठ्या प्रमाणावर चीनी यशाचा झंझावाती प्रसार केला. संपूर्ण जगभरातल्या वित्त केंद्रात, जगभरातल्या महत्त्वाच्या भांडवली बाजारात भव्य रंगीबेरंगी इलेक्ट्रॉनिक स्क्रीनच्या माध्यमातून मेड इन चायनाच्या वस्तूंच्या जाहिराती सातत्यानं होत राहतील अशी खबरदारी त्यांच्या राजवटीनं घेतली. सततच्या विकासात्मक कामगिरीचा, यशस्वीतेचा प्रचार आणि प्रसार हा जिनपिंग यांच्या राजकीय वाटचालीतला मुख्य आधार आहे. त्यांनी स्वतःचं एक ॲप विकसित केलं आहे आणि त्यांचं तत्त्वज्ञान पक्षातल्या प्रत्येकाच्या मोबाईल ॲपमध्ये असेल हेही त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार अतिशय वेगवान गतीनं नियमित सुरू असतो. जिनपिंग आरोग्याच्या बाबतीत तसे सजग आहेत. तसंच पैसे काढताना ते स्वतः रांगेत उभं राहून कसे पैसे काढतात, ते किती कुटुंबवत्सल आहेत यासारख्या त्यांच्या प्रतिमा उज्ज्वल करणारा प्रचार आणि प्रसार सरकारी प्रसारमाध्यमांवर प्रचंड वेगानं सुरू असतो. आणि जिनपिंग हे चीनचे खरे भाग्यविधाते आहेत असं जनतेच्या मनात रुजवण्याचे निरंतर प्रयत्न चाललेले असतात. जिनपिंग यांच्या कार्यकाळात चीनी अर्थव्यवस्थेचा प्रचंड मोठा विस्तार झाला असला तरी अमेरिका आता चीनपासून दुरावत चाललेला आहे. चीनच्या आतल्या गोटातल्या पाकिस्तान आणि इराणचं आपापसात युद्ध सुरू आहे. चीन युक्रेनच्या लढ्यात गुंतून पडला आहे. आजूबाजूच्या सर्वच आशियाई देशांशी चीनचा वैरभाव आहे. संपूर्ण जगभर चीनची कोंडी व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थव्यवस्था गेल्या दोन वर्षात पूर्वीची गती घेताना दिसत नाही. तरीसुद्धा चीनच्या अर्थव्यवस्थेशी भारताची तुलना केली तर एक, भारताची अर्थव्यवस्था साधारण साडेतीन ट्रिलियन डॉलरची आहे. चीनच्या अर्थव्यवस्थेचा आकार पंधरा लाख कोटी डॉलर्स म्हणजेच पंधरा ट्रिलियन इतका आहे.
दोन, भारतात एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत थेट विदेशी गुंतवणूक शेहेचाळीस हजार कोटी डॉलरची झाली, तर याच काळात चीनमध्ये बारा लाख सत्तर हजार कोटींची विदेशी गुंतवणूक झाली. म्हणजेच आपल्या पंचवीस पट विदेशी गुंतवणूक चीनमध्ये गेल्या पंचवीस वर्षात झाली. तिसरा मुद्दा, जगभरात होणाऱ्या एकूण गुंतवणुकीपैकी दोन हजार तेवीस साली चीनचा वाटा तीस टक्के होता, तर भारताचा वाटा पाच टक्के होता. चार, चीनमध्ये व्यापारी बंदरांची संख्या बावीस आहे. भारतात तेरा व्यापारी बंदरं आहेत. पाच, चीनमध्ये महामार्गांची लांबी त्रेसष्ट दशांश एकाहत्तर लाख किलोमीटर इतकी आहे, तर भारतात महामार्गांची लांबी बावन्न लाख किलोमीटर इतकी आहे. सहावा मुद्दा, चीनमध्ये अतिजलद महामार्ग दीड लाख किलोमीटर इतके आहेत. त्याचवेळी अशा महामार्गांची आपल्याकडची लांबी पासष्ट हजार किलोमीटर इतकी आहे. चीनमध्ये सत्तावीस हजार सातशे किलोमीटर इतके जलमार्ग आहेत, तर भारतात चौदा हजार पाचशे किलोमीटर जलमार्ग आहेत. हा झाला सातवा मुद्दा. आठवा मुद्दा, चीनला चौदा हजार किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, तर भारतात हीच समुद्र किनाऱ्याची लांबी सात हजार किलोमीटरची मिळालेली आहे. नववा मुद्दा, भारतातल्या तेलाचं उत्पादन सात दशांश बहात्तर लाख बॅरल इतकं आहे, तर त्याचवेळी चीनमधल्या तेलाचं उत्पादन सत्तेचाळीस लाख पंचावन्न हजार बॅरल इतकं आहे. दहा, दोन हजार तेवीस साली आपण संरक्षण खात्यावर सातशे सव्वीस कोटी डॉलर खर्च केले. त्याचवेळी चीननं बावीस हजार पाचशे कोटी डॉलर इतके खर्च केले. अकरा, आपलं सक्रिय सैन्यदल चौदा लाख पंचावन्न हजार आहे, तर चीनचं सक्रिय दल एकवीस लाख पंच्याऐंशी हजार आहे. भारताकडं चार हजार सहाशे चौदा रणगाडे आहेत, तर चीनकडं पाच हजार सातशे पन्नास रणगाडे आहेत. तेरावा मुद्दा, भारताकडं दोन हजार दोनशे त्रेसष्ट विमानं आहेत, तर चीनकडं चार हजार सहाशे तीस विमानं आहेत. चौदा, फायटर एअरक्राफ्ट आपल्याकडं सहाशे सहा आहेत, तर चीनकडं ते एक हजार दोनशे सात आहेत. पंधरा, मल्टिपल एअरक्राफ्ट आपल्याकडं चारशे पाच आहेत, तर त्यांच्याकडं एक हजार एकशे तीस आहेत. सोळा, अटॅक एअरक्राफ्ट आपल्याकडं एकशे वीस आहेत, तर त्यांच्याकडेही एकशे वीसच आहेत.
आणि सतरावा मुद्दा, आपल्याकडं हेलिकॉप्टर सातशे एकोणतीस आहेत, त्यांच्याकडं एक हजार तीनशे पंचावन्न हेलिकॉप्टर आहेत. मित्र हो, या आकडेवारीवरून डेंग यांनी घातलेल्या मजबूत अर्थव्यवस्थेच्या पायाभरणीतून शी जिनपिंग यांनी गेल्या बारा वर्षात उभ्या केलेल्या कार्याचा आवाका आपल्या नक्कीच लक्षात येईल. आपली स्पर्धा कोणाशी आहे, आपल्याला कोणाशी लढायचं आहे, त्याची शक्ती कशात आहे, ती त्यांनी कशी विकसित केली याचा अभ्यास केला तरच आपण त्यांच्याशी मुकाबला करू शकतो. एकोणीसशे नव्वद सालातला चीन आणि भारतातला एकूणच सुधारणांचा वेग, अर्थगती, अर्थव्यवस्था यात फारसा फरक नव्हता. परंतु गेल्या पस्तीस वर्षात त्यांनी आपल्यापेक्षा किमान पंचवीस पट अधिक प्रगती केलेली आहे. हे पंचवीस पटीचं अंतर भरून काढायचं असेल तर उत्पादन क्षेत्राकडं, इनोव्हेशनकडं, स्टार्टअपकडं, दर्जेदार शिक्षणाकडं, जागतिक दर्जाची विद्यापीठं उभं करण्याकडं आपण किती सजगपणे प्रयत्न केले पाहिजेत याचा आपल्याला अंदाज येईल. मित्र हो, जगभरातून चीनची पर्यायानं जिनपिंग यांची कोंडी सुरू झाली आहे. याचा अर्थ चिनी साम्राज्याचा सूर्य लगेच अस्ताला जाईल असं नाही, परंतु ही संधी आपण साधली पाहिजे आणि उत्पादन क्षेत्रातली होऊ घातलेली पोकळी भरून काढली पाहिजे. हे सगळं होताना दिसतंसुद्धा आहे. याच वर्षी आपण जगभरातल्या उत्पादित होणाऱ्या फाईव्ह जी फोनपैकी तेरा टक्के फोनची निर्मिती भारतात केलेली आहे. सर्व निर्मिती क्षेत्रात आपण आघाडी घेतली तर त्यातून फार मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होईल आणि भारत जागतिक शक्ती म्हणून पुढे येईल. पण त्यासाठी जिनपिंग यांच्यासारखं भारतीय गरजानुसार आवश्यक असं तत्त्वज्ञान मात्र आपण विकसित केलं पाहिजे. शी जिनपिंग राजवटीची बारा वर्ष या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. त्यांचा mobile number nine five double one eight five double nine three nine. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.